जे वक्तव्य केलं एक नामदेव शास्त्रीचं असं वक्तव्य होतं की हत्या ज्यांनी केली ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले म्हणजे एक प्रकारे ते समर्थनच होत काहीच दुर्दैवच येते मानसिकता म्हणजे काय म्हणजे त्यांचे अशी असं म्हणायचं असता खंडाने मागायची होती खून करायचे होती बलात्कार छेडछाड करायची होती दौडे टाकायची होती त्यांना का करू दिलं नव्हतं त्यांना खून का करू दिला नाही तो खंडनिक का मागू दिली नाही डाक्या का टाकू दिले नाही म्हणून त्यांची मानशी आगी घडली आणि त्यांनी समजूत वयाचा खून त्यांना एक आनंद वाटला असं नाही आपल्याला आनंद वाटला असं म्हणायला तर त्याविषयी काय बोल कसले बोलू नये महत्त्वान झालं पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यांना नव्यानं बघितलं hmm. आमच्यासारख्या सामान्य गोरगरीबांच्या लेकरांचं सा काम करणाऱ्या आमच्या सारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते के पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे मानाचं पद आहे तिथेही जातीवाद होऊ शकतो किंवा नवीन अंक या राज्यानं देशाने पहिल्यांदा बघितलं नरेंद्र hmm. पाटील असं म्हटले की नरेंद्र पाटील यांच्या आंदोलनाची आता नेमकी कारण स्पष्ट होत नाहीत स्पष्ट झाली पाहिजे आन आंदोलनात प्राण गमावलेल्या मराठा बांधवांच्या वारसांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट केलं पदकपत्र गुन्हे मागे घेतलेले आहेत काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात समिती नियुक्त करण्यात आली आहे आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून आर्थिक संघटनाही मराठी तरुणांसाठी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत असूनही त्यांच्या काही मागण्या असतील तर ते पोषणाला बसते बसले असतील त्यावेळेस जात असेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे दे मी नरेंद्र पाटील करतो म्हणले तो मी मला कसं असतं विश्वास तुझा असतो खडी दिवस नाही विश्वास घात माझा तिथे त्याला मी मागे त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिल्ली उरून शब्द दिला आणि लेखी पण नाही त्याच्यामुळं आता जर दिल्लीवरून तिथं घेतली असं म्हणायचं थोडक्यात वाटत शिंदे समिती कवाची सुरू होती गुन्हे कवाची मागवत बलिदान केलेल्या कुटुंबाला न्याय कधी मिळतो पी सी बी सीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना न्याय कधी मिळतो कक्ष कधी स्थापन होतात समिती कधी स्थापन होती व्याज ती कधी लागू करतात वाट बघतोय जो तुमच्या सगळे सोयीची मागणी आहे की देताना काही तांत्रिक बाबी आहेत सरसर सगळे स्वरे देता येत नाही भारतीय घटनेच्या आधारावर ते होणं शक्यही नाही पाटील यांनी आणखी काही मुद्दे असतील तर सरकार सर्वेक्षण करूनच नाही असंही नाही सगळं दंगला हा मनोहर जारांगी गरिबांच्या भविष्याशी कधीही सरकारला वेगळ्या वाटेनं सगळ्या माझ्या गरिबांच्या लेकरांसाठी मी खांगिरे सगळं होणार सगळं होणार सगळ्या टप्प्याने माझ्या गोरगरीब समाजाला सगळं मिळणार घरात बसलेला असला मराठा तरी त्याच्यासाठी करतो आंदोलन आखला त्याच्यासाठीही करतो कुणी मोठ्या व्यवसायात असला त्याच्यासाठीही करतो आणि कोणाला इच्छाही यायची पण मजबुरीनं गरिबीनं ते येऊ शकत नसला तरीही त्याच्यासाठीही करतो राजकीय पक्षातल्या सगळ्या मराठ्यांसाठी करतो आम्ही सगळ्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराबाळासाठी काम करणं भविष्यासाठी करणं आणि ते मी करतोय सगळ्या गोष्टी होणार मराठ्यांना मिळणार मराठा हे सगळा सगळ्या कायम कधीही मराठा आता आमचा विपरत नाही खूप दशकांनंतर एकत्र आलेला आहे कोणाला काय वाटायचं ते वाटू द्या कधीही मराठा आता विपरत नाही वेगळा होत नाही त्यासाठी का मराठा कायम येईल तुठे आणि मराठींचं लेकरांचं कल्याण करायचं त्यांना मोठं करण्यासाठी मी मला जशा स्वरूपाचं आंदोलन करता येईल ज्या थराला जाता येईल त्या थराला जाईल पण फक्त समाजासाठीच मी त्या थराला जातोय माझ्या स्वार्थासाठी नाही मराठीच्या बाळासाठी मला वाटतं ते कॉल मी उचलतो पण समाजाच्या हितासाठीच ही सोडून नाही देवेंद्र फडणवीस असं म्हटले की मराठा समाजाच्या संदर्भात माहितीच्या सरकारनं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत कायद्याच्या चौकटी माग चौकटीतील मागण्या असतील मागण्या करतील ते निश्चितपणे मान्य करू भारताच्या संविधानाच्या चौकटीतली मागणी पाहिजे बरोबर मान्य आम्हाला सुद्धा सदुसष्टला एकोणीसशे सदुसष्टला ला ज्या काही अशा जाती घातल्या त्याच्यानंतर अनेक काही वर्षामध्ये गेले की पुन्हा घातल्या दोन हजारला दोन हजार एकला एकोणीसशे ला ज्या ज्या वेळेस जाती घातल्या आता दोन हजार तेवीसला ला सोळा सतरा जाती घातल्या तसंच की त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा मराठा आहे मराठ्यांचा आणि कुणबींचा रोटीपिटी होतो व्यवसाय पाणी आहे कुणबी आणि मराठी हे दोघेही मागास आहेत दे। कायद्याच्या चौकटीत सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येते ते म्हणतात कायदेशीर देश रहित्य करतो हे कायदेशीर त्र्याऐंशी क्रमांकाला जर कुणबी मराठा आहे तर मराठ्यांची फोन उपजात म्हणून कुणबी आणि मराठा एकच एक हे करता येतात पोटजात उपजात म्हणून मराठ्यांना आरक्षणात घेता येते <coughs> दुसरा विषय की सगळ्या सोयरा जी अंमलबजावणी करायची ती सुद्धा कायदेशीर दोन हजार बाराच्या कायद्यात सरकारनं दुरुस्ती केली मराठ्यांनी नाही <coughs> सरकारने दुरुस्ती केली त्याच्यामुळे <coughs> <coughs> सगळे सोयरे सुद्धा जातात त्या या कारणानं की ज्या मराठ्यांना वटुंबी नोंद आहे त्या नोंदीच्या आधारावर त्याचा सोयरा ओबीसी आरक्षणात जाऊ शकतो कारण की पोटजात उपजात म्हणून कुणबी नोंद मिळालेल्या मराठ्यांचे सोयरी घेता येते येत त्यामुळे सगळं कायदेशीर तिसरी गोष्ट घ्यायचे ते सरकारी नोंदी त्यामुळे त्याही घेता येतं कायद्याच्या बायाची एकही मागणी नाही आणि त्या तातडीन घ्या आम्ही फक्त वाट बघतोय आम्हाला मुंबईकडे येण्याची किंवा राज्यभर आंदोलन करण्याची भूमिकेत फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये तातडीनं ज्या मागण्या आपल्या आता करून शिंदे सैनिक ला शोधायला लावून बक्षे देऊन गुन्हे मागे घेऊन गॅजेट लागू करून गोरगरीब मराठ्यांना दिलेला शब्द त्यांनी पाळावा हे अपेक्षा छगन भुजबळ असं म्हटले की जनतेने वीस वर्ष निवडून दिले म्हणजे साठ हजाराची मदत ती एक पता परंतु म्हणून जरा कुठे गेले नाही जिंकलो आणि म्हणून जरांनी आरक्षणामध्ये आमदारांची हजर जाळल्या गेली नाही मनोज रंग पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली याचा मतामध्ये फटका बसला असे म्हणतात काय त्यांना म्हणा आता किती मतांना देखी तरी मायना दिला म्हणून आणखी तरी मला खेळू नका समजून घ्यायला शाळेसोबत ठेवा ओके okay, म्हणत नाबदेश शास्त्री असं म्हणतात की नारायणगडावर जे मेळावे होतात किंवा तिथे जे राजकीय भाषा बोलली जाते त्याचं राजकारण होत नाही मीडिया त्याचं राजकारण बघत नाही पण मी एक शब्द बोललो त्याचं एवढं राजकारण का आपण आपलं बघा मला कोण राजकीय बोललो कोण नाही बोललो लोकांकडे डुकून आपण आपलं काय आम्ही सन्मान येत आपण म्हणून आम्ही आणखीन आधाराने बोलतो तुम्हाला बाबाजीच म्हणतो करतो त्याच्यामुळं आपण आपला बाबा दुसऱ्याकडं काही गरज नाही विनाकारण काही नसून बोलून बघायची काही गरज नाही ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा धम्यगडाच्या गडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहा त्यांच्याबद्दल त्याच्यामुळे एवढंच डोस नाही इकडची तिकडं स्वतःच चूक झाकवायसाठी झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करा झालंय झालं बोललं आहे तुम्ही खराचं समर्थन झालेलं आहे एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची ने भाषा सुद्धा झाली मग कंपनी ना करत याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखी कोणाचं सांग मला त्यांना मानतांविषयी दोन मेगाच्या बघा मेळावाच्या मानतांविषयी मला नाही बोलायचं परंतु धनंजय मुंडे करून आणमुळे त्यांना दोष देण्यात माझ्याने सगळं धनंजय मुंडे करतो पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजू सुद्धा पक्की हे डिझायना ठेवायचं म्हणजे सोशल मीडियावरती त्यांना बऱ्याच ठिकाणी ट्रोल केल्या जात आहे आता चुकीचं अभाव संप्रदाय संप्रदाय के संप्रदायाला नाव करायचं पण त्याचा अर्थ असा पण नाही संप्रदायानं जाती सलो का बिघड शांतता भंगुळ या बाबतीत जायला नाही पाहिजे शांतता कसं राहिले याचं झालं पाहिजे पण हे झालं त्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं चौथा अंक बघायला मिळाला जातो की चौथा अंक कारण आरोपीच्या बाजूनं काही मोर्चे झाले नाही त्यांनी काढायला लावले कडाड्या गोळा करायला लावणं सत्तेसाठी अंक खुन करणं शेडछाडी करणं की जातीवादाचं जे अंक आहे हे भयंकर आहे आपण किच्या बाजूला बघायला आता हे चौथा तर नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्यात जातीवादाचा नवीन अंक जिथं सगळं जाती धर्म मानतात तिथून सुद्धा हुस्खऱ्या बाहेर पडायला लागले जातीवादाची नवीन अंक बघास्त्रीच्या रूपात देवदानी आता महाराष्ट्र बघतो बाहेर काय करायचं सगळ्यांना माहिती आहे काय पुन्हा मुंबईला जाणार बाबाजींचा दोष मी पहिल्यापासून जाणार हे घरून आम्ही टोळी टोळी मुंडे टोळी घरून आला तसं संतोष देशमुख यांची निर्गुण हत्या झाली त्याचा फोटो सगळीकडे व्हायरल झाले की किती निर्गुण हत्या झाली आणि दुसरीकडे नामदेव शास्त्री म्हणतात की तुम्ही तसं लाईन पहा तसं रक्त निघलं होतं माया माया वकळून ज्योतिष एका बाजूची माया अध्यात्मातल्या मंटाला आली पाहिजे दुसऱ्या बाजूची नाही एक परंपरा रूढ धनंजय म्हणजे चांगली वाटते रक्तपट्टी सलईनची म्हणजे आभावा कसा मला असं वाटतं असे काही सलाईन आणि रक्त गळालेलं बघितल्याच्या त्यानंतर असं वाटतं असे मी स्टेटमेंट आले पण माझ्या धनंजय देशमुख तोही एक भक्तच तो तोही एक शिष्यच माणसं जो गाव सुद्धा त्यांचं मात्र अंगा साकारलेलं रक्त मात्र दोन अडीच महिने कोणाला दिसलं चांगला अंक आहे चांगला अंक आहे नाटकाचा चांगला अंक आहे जे सुशात आहेत की मंत मंतांनी फक्त एकच बाजू ऐकून घेतली त्यामुळे दुसरी बाजू त्यांना सांगण्यासाठी जातो की जातोय सगळं त्यालाच लागून त्यांना पुरावे सुद्धा देणार त्या बाबतीचे जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की अंजली दमनिया ज्या आहेत त्या पुरावे महंतांना देणार आहेत त्यावर शास्त्री असं म्हणत आहेत की पुरावे घेऊन त्यांना न्याय देणं हे माझं काम नाही ते न्याय व्यवस्थेचं काम मला वाटतं त्या मत्याविषयी बोलूच नाही जिथे अपेक्षा नसते ना आरोपीच समर्थन करणाराची त्या जागेवर बोलायला लागल्यावर काय बोलावं बरं सांगा आमच्या सारखे मानतो मानता येत बाबाजी मानलं पाहिजे बोललं पाहिजे दोषच नाही हे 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 दादा कुपोषण संपलं तुमचं काही मागण्यावर सरकार चर्चा करत पण परंतु मूळ मागणी तुमच्या सगळ्या सवयीचे त्या संदर्भात ते मुंबईला मोर्चा रॅली काही काढणार का होणार पण डिग्लिअर नाही झाला मग बघतो की काय काय करते कारण ती तयारी मोठी असणार म्हणजे जाणार तुम्ही नाही आणि तुम्ही मला गोपा पूर्ण वेगळ्या पद्धतीने काहीतरी करणार म्हणजे तुम्ही सगळ्या वेगळ्या पद्धतीने सध्या सुरू आहे का काहीतरी करण्याची तयारी आहे का समजा नाही घेऊन चालू असता तो असं मीडिया सांगा ना मीडियाला तुझून कामच नाही आपण सगळं समोर समोर क्लिअर कट जाण्याची चालू ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव आले टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे मॅनग हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई

Manikchan Oxerich, Proudly Indian.